एनडीए सरकारच्या नवनियुक्त मंत्रिमंडळाची आज दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली संध्याकाळी पाच वाजता ही बैठक पार पडेल. शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर आजची ही पहिलीच बैठक आहे. यामध्ये काय निर्णय घेतला जातोय याकडे लक्ष असेल.
कुछ ही देर में जाएगा। माननीय
मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आज आता तिसरा दिवस आहे. सगळे सोयरे कायद्याच्या मागणीसाठी त्याच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटलांनी आमरण उपोषण सुरू केले. डॉक्टरांचं पथक सतत त्यांची आरोग्य तपासणी करत आहे. मुंबई कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आज मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर खुला होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वरळी असा हा मार्ग नऊ मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. सोमवार ते शुक्रवार असे पाच दिवस हा मार्ग सुरू राहणार आहे. तर शनिवार आणि रविवार प्रकल्पाच्या उर्वरित कामांमुळे मार्ग बंद राहणार आहे. पुणे कार अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाची आई शिवानी आणि वडील विशाल अग्रवालला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार तसंच अन्य गुन्ह्यामध्ये ते पोलीस कोठडीमध्ये आहेत.
Which are being circulated are not of my son.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची काल शपथ घेतली. त्यांनी माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंच्या रेकॉर्डशी बरोबरी केली आहे. शपथ घेण्याआधीच नवीन टीमसोबत पंतप्रधानांनी शंभर दिवसांचा ॲक्शन प्लॅन तयार केलाय. सर्व मंत्र्यांना आणि खासदारांनाही पाच वर्षांचा ॲक्शन प्लॅन तयार करण्यासाठी सांगण्यात आलंय. अमित शहा यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली.
मैं अमित अनिल चंद्र शाह ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं
दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनात दिमाखदार शपथविधी सोहळा पार पडला. राजनाथ सिंग यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात राजनाथ सिंग यांनी तिसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. राजनाथ सिंग यांनी याआधी मोदी सरकारच्या पहिल्या टर्ममध्ये गृहमंत्री आणि दुसऱ्या टर्ममध्ये संरक्षण मंत्री म्हणून काम केलंय.
और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
मैं जगत प्रकाश नड्डा ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली आहे. जे पी नड्डा मंत्रिमंडळात सामील झालेत. वीस जानेवारी दोन हजार वीस पासून ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. याआधी ते जून दोन हजार एकोणीस ते जानेवारी दोन हजार वीस पर्यंत भाजपचे कार्याध्यक्ष होते.
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
Golden to the vibrant democracy we cherish, and here walks in Kangana Ranaut, still riding high on her victory.
अभिनेत्री आणि खासदार कंगना रनौतनं मोदींच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थिती लावली. ऐतिहासिक शपथविधी सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते.
रहे हैं जहां सब शामिल हैं, वो सभी लोग जिन्होंने देश।
मोदींच्या मंत्रिमंडळात सात महिलांना स्थान देण्यात आले. निर्मला सीतारामन, अनुप्रिया पटेल, शोभा करंदलाजे तसंच यांना पुन्हा संधी मिळाली. सावित्री ठाकूर आणि निमुबेन बंभानिया यांना पहिल्यांदाच मंत्रिपद देण्यात आले. महाराष्ट्रातील सहा खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये दोघा कॅबिनेट मंत्र्यांचा, एका स्वतंत्र कार्यभार असलेल्या राज्यमंत्र्यांचा आणि तीन राज्यमंत्र्यांना समावेश आहे. तर भाजपचे नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली.
मुंबईत गडगडाटासह अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. पुढचे चोवीस तासात मुंबईत अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरीसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर सिंधुदुर्गासाठी हवामान खात्याचा रेड अलर्ट जारी केला. त्यामुळे मुंबईसह कोकणात आज तुफान पावसाची शक्यता आहे. काल झालेल्या पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झालेली पाहायला मिळाली. सायन, माटुंगा, दादर, परळ भागात पावसाचं मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. मुंबईत पहिल्याच पावसात पाणी साचल्यानं आदित्य ठाकरेंनी महापालिका प्रशासनानं प्रशासनासह भाजप आणि शिंदेंवरही निशाणा साधला. पहिल्याच पावसात पुण्याप्रमाणे मुंबईतही अनेक भागात पाणी साचलं. हवामान खात्याचा इशारा असूनही तयारी का केली नाही असा सवाल त्यांनी विचारला. पुण्यात रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली. जून महिना संपण्याच्या आतच वार्षिक सरासरीच्या एक्केचाळीस टक्के पाऊस पुण्यामध्ये झाला आणि पुण्यात आतापर्यंत तीनशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शनिवारी झालेल्या पावसानं एका दिवसातला पावसाचा विक्रम साधला, तर तब्बल तेहतीस वर्षांनी एका दिवसामध्ये इतका पाऊस पडला. सोलापूरमध्ये पावसानं दाणादाण उडवली आहे. पावसामुळे गणेशपेठ मंगळवार बाजारामध्ये कमरेपर्यंत पाणी साचलं. रस्त्यावर उभ्या गाड्या सुद्धा पाण्याखाली गेल्या. सैफुल, गुरुवारपेठ या भागात नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं. ग्रामीण भागात जोरदार पाऊस बरसलाय. अमरावतीच्या मेळघाटात पावसानं हजेरी लावली. पावसामुळे चिखलदऱ्यामध्ये काहीसं धुकं पडलं. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. रायगडच्या अलिबागसह पनवेल, उरण, खालापूर, खोपोली, पेण या भागात ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बरसला. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर गेल्या तीन ते चार दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतो, त्यामुळे वाहतूक धीम्या गतीने वाहत सुरू आहे. घाटात दरड कोसळण्याच्या भीतीमुळे सावधानता बाळगण्याचं आवाहन वाहतूक विभागानं केलंय. जम्मू काश्मीरमध्ये यात्रेकरूंच्या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. काल संध्याकाळी झालेल्या या हल्ल्यात चालक गंभीर जखमी झाल्यानं बस दरीत कोसळली. त्यामुळे नऊ प्रवाशांचा मृत्यू झाला. तीस जण गंभीर जखमी असल्याची माहिती रियासीच्या कलेक्टर्सनी दिली आहे. जम्मूत भाविकांच्या बसवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा शोध घेतला जातोय. पोलीस, लष्कर आणि सीआरपीएफकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. भारतीय जवान ड्रोनच्या मदतीनेही दहशतवाद्यांचा शोध घेत आहेत. या निंदनीय हल्ल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गंभीर दखल घेतली आहे. हल्लेखोरांना कायद्याचा बडगा दाखवणार असल्याचं त्यांनी एक्स या समाजमाध्यमावर पोस्ट करून सांगितलंय.
Zee चोवीस तास.